माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी जे हे तांबा आणि लोखंडचे जे रॉड बनवलेले आहेत <coughs> त्याच्याविषयी व्हिडिओ आहे. आणि रॉड कशाचे का असत नाही, पण जर धरायची जर पद्धत चुकली तर फार मोठा घोटाळा होऊ शकतो. आता मीच सुरुवातीच्या पिरियडमध्ये रॉड अशा पद्धतीने धरत होतो. इकडं पहा, असे बोटावर टेकायचो आणि त्याला असा अंगठा लावून असा उचलायचो. तर त्या अंगठ्यावर ठेवल्यानंतर आणि मी सध्या रॉड आता मुठीत धरून असा अंगठा पुढं असा लावत आहे, तर त्याच्यामध्ये नेमका काय फरक आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये पहा. ज्यादा व्हिडिओ मोठा नाही आहे, पाच मिनिटाचा किंवा सहा मिनिटाचा व्हिडिओ राहू शकतो. तर बघा, <laughs> इथं पाण्याची लाईन आहे, चांगली लाईन आहे, याला सगळ्या प्रकारे चेक केलेला आहे. परंतु जर त्याला अशा पद्धतीने जर धरलं रॉड तर इकडे पहा, थोडंसं फाकायसाठी सारखं केलं पण ते उ उघडले नाही, तेवढ्यात आपण माणूस पुढे निघून जातो. इकडे पहा, आणखीन दाखवतो मी इकडे पहा. आणि पुढं एक कोरडी लाईन आहे. कोरडी लाईनमध्ये जास्त ताकद असते, म्हणून अशा धरल्यामुळं एखाद्या वेळेस कोरड्या लाईनवर रॉड उघडून जातो. तिकडे पहा, आता इथे एक कोरडी लाईन आहे. मी पहिले असं रॉड धरत होतो, इकडे पहा, चार बोटावर टेकून, तर ते लवकर असं ओपन होत जाईल आणि मला वाटत जाईल इथं पाणी आहे. तर ह्या पद्धतीनं असं जर मुठीत धरून पाहिल्यानंतर इथं पाणी नाही, रॉड असं बंदमध्ये जर नेलं तर पाणी नाही असं दाखवतं. हे पाणी नाही, मी एक मोठा दगड सुद्धा आणलेला आहे तीन चार किलोचा, त्याच्यावर सुद्धा दाखवणार आहे की कोरडी लाईनवर दगड काय करतो आणि पाण्याच्या लाईनवर दगड काय करतो. तर पाण्याची जर लाईन असली आणि असं मुठी दाबून जर रॉड एक पाय जरी त्याच्यावर नेला तर रॉड असे ओपन होतात. तर धरण्याची पद्धत माझी अशी असल्यामुळं त्याला कोरडी लाईन जास्त लागत होत्या. ही जी अशी पद्धतीने धरायची, ही दोन वर्षे मी केली आहे, त्याच्यावर कोरड्या रॉड कोरडी लाईन जास्त लागत होती. इकडे पहा, हे पाणी आहे. आता हे दगड आहे, कमीत कमी पाच किलोचा बी असू शकतो हो. पायावर जर पडला तर पाय बी मोडू शकतो यांनी. इकडे पहा, इकडे या कोरड्या लाईनवर पहा, उचला उचलायसारखं करतं परंतु उचलत नाही. कोरड्या लाईनवरून गेलो मी आणि पाण्याच्या लाईनवर आल्याबरोबर उचलतो. इकडे पहा, लोकल वाटत असेल दगड सहज उचलतो, दगड लय मोठा आहे, पाण्याच्या लाईनीवर तो उचलतो. तर हा <clears throat> दगड इतका वजनदार असून सुद्धा पाण्याच्या लाईनवर उचलतो. इकडे पहा, ह्या दगडाला एवढा मोठा दगड घ्यायचा नाही, परंतु माझ्याकडे होता आणि मी याला सांभाळू शकतो म्हणून मी घेतलेला आहे. आणि रॉडची जर पद्धत धरायची जर चुकत असली आपली तर बरोबर करून घ्या आणि चालू पाईपलाईनवर किंवा चालू बोरवर तपासून पहा. ही जी पद्धत आहे अशी मुठीत धरून पुढं असा अंगठा लावायचा आहे आणि असं पाय जरी आपण केला तर लाईनवर रॉड ओपन होतात. ते पाणीच आहे, याला ह्या पद्धतीमध्ये ते मला लागले सुद्धा नाही. ही रॉड दोन वर्ष असे धरले ना तर ते लवकर लागत नाही. नुसते असे रॉड फाकाला पाहिजे जाई तर मला वाटत जाई ते पाणी कमी आहे त्याच्यामुळं फाकत नाही. आणि इकडे पहा, कोरड्या लाईनवर आणखीन डबल दाखवतो तुम्हाला. कोरड्या लाईनवर असं फाकत जाई तर मला हे पाणी वाटत जाई आणि हे लाईनी कोरड्या निघल्या. आणि आता सध्या पावसाळा आहे आणि अभ्यास करायचा तर कोरड्या लाईनी कशामुळे आपल्याला जास्त गेलेल्या आहेत, तर अभ्यासात ही एक गोष्ट सुद्धा लक्षात आलेली आहे. त्याच्यामुळेच आजचा व्हिडिओ होता खास ह्या गोष्टीमुळं, का धरण्याची पद्धत चुकल्यामुळं कोरड्या लाईनी खूप लागलेल्या आहे. बोटाने धरायची जी पद्धत आहे ती चुकीची आहे. रॉड कधी बी मुठीत धरायची, मुठीत धरल्यामुळं पाण्याच्या लाईनवरच फिरू शकतात, कोरड्या लाईनवर फिरणार नाही अशा पद्धतीनं. तर ज्या लोकांनी हा व्हिडिओ पाहिला त्यांचे सगळ्याचे खूप खूप धन्यवाद.